ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
छान वाटतं.
नॅशनल पुरस्कार वाचण्यासाठी.
तिच्यासाठी.
हो.
सुनील जाधव सरांचा रिटायरमेंट सोहळा, त्यासाठी मी आणि कोरेगावचे आमदार महेशदादांच्या पत्नी प्रियाताई आल्यात. सर आमच्या घरचा माणूस आहे. सुनील जाधव सरांचा आणि माझा परिचय किमान तीस वर्षांचा आहे. तर सर क्रीडा शिक्षक आहेत आणि त्यांच्या फिटनेसवरून लक्षात येतं की सर क्रीडा शिक्षक आहेत. मी नेहमी सरांना म्हणायचे की तेहतीस, मला वाटतं चाळीस वर्षापूर्वीचा सर सरांचा आणि माझ्या मिस्टरांचा एक फोटो आहे आणि तो फोटो अजूनही सरांनी मेंटेन केला आहे स्वतःच्या फिटनेसमधून.
येस.
अपार्ट फ्रॉम that की सरांनी जेव्हा सातारा रोडला मला वाटते तीस पस्तीस वर्ष नोकरी केली आहे विना तक्रार. आणि मी बऱ्याच वेळा व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर व्हिडिओ बघायचे की एक शिक्षक इतक्या ताकदीनं नाचतोय आणि त्याच्यामागं एक चार पाचशे विद्यार्थी नाचतात, म्हणजे थोडक्यात व्यायाम करतात, एरोबिक्स.
एरोबिक्स.
मग मी एवढी प्रभावित झाले आणि सरांना फोन केला, सर केवढं छान आहे तुमचं. पण सरांना सोशल मीडियाची आवड नसल्यामुळं सरांनी फार काय सोशल मीडियावर टाकलं नाही, पण एकदाच बघून मी एवढी प्रभावित झाले होते. आणि याचा म्हणतात ना, हातात सुगंधी फुलं घेतली की त्याचा सुवास आपल्या हाताला लागतो, त्याची एक प्रचिती. त्यांची मुलगी आर्या नेमबाजीत राष्ट्रीय लेवलचा, नॅशनल लेवलचा खेळाडू आहे. आणि मी जास्त काही सांगणार नाही. या सगळ्या प्रवासामध्ये आमच्या उषाताई, त्यांचा दादा राजकुमार, या सगळ्यांनी खूप मोलाची साथ दिली आहे आणि त्यामुळं सरांचं हे सगळं आयुष्य सुखसमृद्धीनं भरलेलं होतं आहे.
त्यांनी उभं राहून.
आणि सरांना रिटायरमेंट रिटायरमेंटनंतरसुद्धा खूप चांगलं आरोग्य, सुखसंपदा, ताईंनी दिलेलं जे सुख आहे ते असंच अबाधित राहावं. आर्याचं आणि दादाचं करिअर असंच घडत जावं आणि आर्या नॅशनल लेव्हलची खेळाडू आहे तर ऑलिम्पिक लेव्हलची खेळाडू व्हावी ही परमेश्वर चरणी प्रार्थना आहे. आणि सरांचं एक वाक्य सांगायचं राहिलं, परवा बोलता बोलता सर म्हणाले, अहो मॅडम खूपच लवकर रिटायरमेंट झाली. तर सर तुम्ही या पद्धतीनं रिटायर नाहीच झालेला. तुम्ही आपल्या महेशदादांना मी सांगते की आपल्या मतदारसंघातले खेळाडू घडवायचं काम मी तुमच्याकडे द्यायची साहेबांना विनंती करते आणि पुन्हा एकदा तुमच्या रिटायर्ड आयुष्याला शुभेच्छा देते. धन्यवाद.
सुनील जाधव सरांना आमदार महेश दादा, डॉक्टर सौ अरुणा बर्गे आणि सर्व आमदार महेशदादांचा मित्रपरिवार सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा. आणि सातारा रोडसारख्या गावामध्ये सरांनी विना तक्रार बत्तीस वर्ष काम केलेलं आहे आणि ते पण ताकदीनं, त्यावरूनच सरांचं सामर्थ्य लक्षात येतं. आणि सर क्रीडा शिक्षक आहेत, तसंच त्यांच्या रिटायरमेंटच्या फिटनेसवरून लक्षात येतं आहे. आणि त्यांची कन्या आर्या ती आता नॅशनल खेळाडू आहे, चॅम्पियन आहे आणि एम पी एस सीची तयारी करते. तर त्यांच्या पूर्ण उषाताई, त्यांच्या पूर्ण कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा. आणि सरांच्या सेकंड इनिंगसाठी सर हेल्थ कॉन्शियस आहेतच, पण त्यांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो आणि उषाताईंची आणि सरांची सेकंड इनिंग परिपूर्ण राहो अशी मी सद्गुरुचरणी प्रार्थना व्यक्त करते. आमदार महेश दादांकडून पुन्हा एकदा शुभेच्छा.
सुनील जाधव सर यांचं काल एक त्यांच्या रिटायरमेंटची कार्यक्रम झाला आणि त्यावेळेला आम्ही कुणी हजर नव्हतो, परंतु आज दुसऱ्या दिवशी आम्ही येऊन त्यांना सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये डॉक्टर अरुणाताई बर्गे, डॉक्टर प्रियाताई शिंदे आणि सर्व महेशदादा शिंदे परिवारातर्फे आणि विधानसभा कोरेगाव मतदारसंघातर्फे, कारण त्यांनी कोरेगाव मतदारसंघामध्ये सातारा रोड असलेल्या गावामध्ये अतिशय चांगलं शिक्षक सेवा दिलेले कार्य केलेलं आहे. त्यामुळे कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं त्यांना सेवापूर्तीच्या शुभेच्छा. आणि इथून पुढं काम त्यांचं संपलेलं नाही, तर दुसऱ्या इनिंगमध्ये त्यांनी आता राजकीय आणि सामाजिक कार्यामध्ये काम करावं अशी त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि पुढील जीवनास आणि पुढील त्यांचं आरोग्य चांगलं राहो आणि त्यांना चांगली म्हणजे शरीर संपदा अशीच चांगली राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
माझे मिस्टर श्री सुनील वामनराव जाधव आज बत्तीस वर्षांनी त्यांचे सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आम्ही आयोजन केलं होतं आणि खरंच कौतुकात पात्र ते आहेत का, तर फक्त घरातच एक नवरदेव म्हणून नव्हते, तर ते इतर सामाजिक गोष्टीत किंवा मुलांच्या बाबतीत, शैक्षणिक बाबतीत जी तळमळ त्यांची आहे ना, ती मला खूप खूप भावणारी आत्तापर्यंतची तळमळ आहे. आणि त्यानिमित्तानं की मी एवढ्या वर्ष मी काय कमवलं आहे किंवा एवढ्या वर्षी माझी संपत्ती काय आहे, हे ह्या आजच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमातनं दिसलं आणि त्यामुळं मला आणखीनच एक नव्यानं नव्यानं म्हणजे अगदी का जे झालं कार्यक्रम त्यामध्ये असं वाटत होतं की अरे आपलं लग्न आहे की काय, एवढा एवढा सुंदर कार्यक्रमाचं नियोजन झालं, कार्यक्रम पार पडला आणि मूळ आमची संपत्ती काय, तर लोक समजतात इस्टेट म्हणजे पैसा किंवा ॲसेट्स, ते नसून जी जमवलेली इतकी लोकं आहेत प्रेमाची, आमच्यावर प्रेम करणारी, निष्ठावान, एवढी सुंदर मोठी संपत्ती आमच्याकडं आहे, हे का मला खूप भावलं त्यांचं. आणि उत्तरोत्तर त्यांची जी प्रगती, म्हणजे आम्ही शून्यातूनच वर आलो. ॲक्च्युली जेव्हा लग्न झालं आणि आम्ही आमचा संसार सुरू केला तेव्हा आमच्याकडं काही नव्हतं, एक हजार पगार होता त्यांना फक्त, आणि त्यावर आम्ही आमचा संसार सुरू केला होता. मदत कुणाचीही न घेता स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या हिमतीवर आत्तापर्यंतचं जे आयुष्य आहे, बत्तीस वर्षाची त्यांची सर्व्हिस आणि ही मुलं लहानाची मोठी करणं, ह्या गोष्टीत किती अडचणी आल्या, अपार कष्ट करावे लागले. आणि एक शिक्षक, हाडाचा शिक्षक काय असतो हे मला घरात राहिल्यामुळं, माझा नवरा असल्यामुळं मला ते भावलं की ते मुलांची तळमळ मुलांबद्दल तळमळ त्यांची जी आहे ती खूपच भावणारी होती की मुलांना नुकसान म्हणजे शाळेतल्या विद्यार्थ्यांचं नुकसान झालं नाही पाहिजे, ही तळमळ. आयुष्यातली <laughs> इच्छा पूर्ण केली नाही असं फार कमी गोष्टी आहेत, पण प्रतिकूल परिस्थितीत असताना सुद्धा ती जी साथ एकमेकांची आमची जी साथ आहे ती खूप मोलाची आहे. की कधी आमची भांडणं किंवा ह्या गोष्टीवरून मला हे नाही, मला ते पाहिजे, हेही मी कधी तक्रार केली नाही आणि त्यांनीही ते करू दिलं नाही मला. पाहिजे म्हणलं तर लगेच काहीही असू देत, म्हणजे एक छोटंसं उदाहरण सांगायचं म्हटलं तर जेव्हा प्रेग्नंट असल्यावर एक फळ असावं लागतं रोज खाण्यात, एक हजार पगारामध्ये काय काय करणार आहे, तरी ते त्यातून वाटेल ते करून एकतरी फळ रोज घेऊन येणारच आणि ते देणारच खायला, नाही हे तू खा. एवढं ते प्रेम त्यांचं, म्हणजे लग्न झाल्यापासून त्या प्रेमाच्या जोरावरच मी एवढी आत्तापर्यंत आहे. आणि खरंच त्यांना दृष्ट पण लागायला नको आणि खरंच देवगुणाचा माझा नवरा आहे. असा असा नवरा मला लाभला आहे, माझं खरंच खूप मोठं भाग्य समजते मी. आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो हे ह्या निमित्तानं मी सर्वांना सांगू इच्छिते.
नमस्कार. गेले बत्तीस वर्ष मी शाळेमध्ये प्रामाणिक सेवा करून मी बत्तीस वर्षाच्या सेवेनंतर आज माझा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. खरं वास्तविक सेवानिवृत्त होणं म्हणजे सेवेसाठी निवृत्त होणं असं आहे असं मी समजतो. कारण सर्व्हिस करत असताना या बत्तीस वर्षामध्ये फार मोठं मी कष्ट, जिद्द, जिद्दीने काम केलेलं आहे. त्यामध्ये क्रीडा विभाग हा माझा सर्वात महत्त्वाचा विषय आणि मग इतिहास. क्रीडा विभागामध्ये काम करत असताना अनेक अनुभव आले, अनेक शिकाय मिळालं, अनेक संघटनामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. आज तालुका लेवलला क्रीडा संघटनेच्या अध्यक्षता अध्यक्षपदापासून ते जिल्ह्याच्या उपाध्यक्ष प पदापर्यंत मी जवळजवळ अठरा वर्ष काम केलं आणि गेले चार वर्षापूर्वी मला कला व क्रीडा महासंघाचा राज्याचे कार्याध्यक्ष म्हणून मला काम करण्याची संधी मिळालेली आहे. अनेक शिक्षकाचे प्रश्न सोडवण्यासाठी मी अविरत झटत असतो, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अविरत झटत असतो. विद्यार्थ्यांना राज्यापर्यंत, तालुका, जिल्हा, विभाग यापर्यंत नेण्याचं काम मी केलेलं आहे आणि खरोखरच विद्यार्थी हेच माझे दैवत आहे, म्हणूनच मी एवढं सगळं करू शकलो. आता घराच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर माझी मिसेस सौ उषा जाधव हिनं खरोखरच घरचा सर्व गाडा तिनं ओढला, मुलांना शिकवलं, चांगल्या पद्धतीनं ट्रेनिंग दिलं.
मला पूर्णपणे जेवण्यापासून डबा देण्यापासून माझ्या हातात दिलं आणि खरंच श्रेय मी जे उभा आहे तो माझ्या माझ्या पत्नीमुळे मी उभा आहे, म्हणूनच मी पुढं जाऊ शकलो, मुलांसाठी धडपडू शकलो, मी अनेक पदं भूषवू शकलो. हे फक्त शक्य झालं माझ्या पत्नीमुळं आणि म्हणूनच मी सक्सेस झालेलो आहे. मला आज आनंद होतोय की मी खरोखरच बत्तीस वर्षामध्ये काय काय केलं याचा उतारा मी माझ्या ह्याच्यामध्ये मुलाखतीमध्ये आणि सभेमध्ये मी सांगितला. खरोखरच पैसा ही संपत्ती मी कधीही मानत नाही, माणसं हीच माझी खरी संपत्ती आहे. आणि तुम्हाला दिसतं या ठिकाणी जवळजवळ नाही म्हटलं तरी साडेसहाशे लोक माझ्या कार्यक्रमाला आलेले आहेत. फक्त व्हॉट्सॲपच्या मेसेजवरून एवढी लोकं आलेले आहेत. मी धन्य झालो की अरे ही तर खरी संपत्ती आहे. पैसा म्हणजे संपत्ती नाही, गरजेपुरता पैसा असेल तर व काही सक्सेस होतं, पण माणसं ही संपत्ती मी जपण्याचा पूर्वीपासून मी प्रयत्न केला आणि खरोखरच मला माणसांनी प्रेम दिलं आणि माणसांना मी प्रेम दिलं, मुलांना प्रेम दिलं. आज पाच हजार विद्यार्थी माझ्या हाताखाली गेलेले आहेत आणि खरोखरच पाहिजेच्या ठिकाणी जिथं जाईल तिथं माझे विद्यार्थी भेटतात आणि मला सातत्याने नमस्कार करत असतात. मी भरून पावलो. माझे अनेक क्लास वन अधिकारी आहेत, अनेक आर्मीमध्ये आहेत, हवालदार आहेत, पोलीस आहेत, कंपनीमध्ये आहेत, परदेशात आहेत. एक परदेशामध्ये माझी एक मुलगी गेली आहे नासामध्ये, अमेरिकेमध्ये, तिचं नाव आहे फाळके, अपर्णा फाळके. ती सुद्धा नासामध्ये गेलेली. फार मोठा आनंद मला या ठिकाणी होत आहे आणि सांगताना आनंद होतोय की या ठिकाणी मला कौतुक करण्यासाठी फार मोठा समाज या ठिकाणी उभा आहे, आलेला आहे. त्यांना मी धन्यवाद देतो आणि जाणीव मराठीचा मी धन्यवाद मानतो. आणि
बत्तीस वर्षानंतर आज मला खरा आज खरा आनंद असा होतोय की आता आजपासून ते मला वेळ देणार ह्याचा आनंद मला जास्त आहे. कारण बत्तीस वर्ष त्यांनी समाजासाठी आणि मुलांसाठी खर्च केले. तिथं मी कधीही असं म्हणजे आग्रह धरला नाही की घरात तुम्ही वेळ देत नाही, पण रागानं कधीतरी मी बोलली आहे की घर म्हणजे काय लॉजिंग आहे का, फक्त यायचं, जेवायचं, झोपायचं, जायचं. पण आज तो आनंद मोठा आहे माझ्यासाठी की आता या सेवेतनं निवृत्त होऊन घरी मला वेळ देणार आहेत. लोक मला खरंच म्हटली आता बघ तुझ्या डोक्याला खूप त्रास होणार आहे ते घरी थांबल्यानंतर, पण नाही, मला खूप आनंद होणार आहे ते घरी थांबणार आहेत म्हणून, कारण ते वाटणी झालेली आता माझे राहणार आहेत इथून पुढं, ह्याचा मला खूप आनंद आहे. आणि म्हणूनच मी आज खऱ्या अर्थानं मनापासून शुभेच्छा देते की मला वेळ देणार आहात, सेवानिवृत्त होणार आहात.
धन्यवाद. येस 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 धन्यवाद.